गेल्या सव्वीस सव्वीस मेला मी माझ्या मतदारसंघामध्ये एक आमसभा घेतलेली होती आणि या आमसभेच्या निमित्तानं त्या ठिकाणी सगळे अधिकारी उपस्थित होते आणि त्या Police अधिकाऱ्यांनी त्या दिवशी मला शब्द दिला की या तालुक्यामधली दारू सगळी बंद केली जाईल, अवैध धंदे बंद केले जातील, गुटखा मटका दारू हे सगळे विषय बंद केले जातील. अध्यक्ष महोदय, त्यानंतर मी एक महिना वाट पाहिली आणि एक महिन्यानंतर मी थेट ज्या ज्या ठिकाणी दारूचे धंदे राजरोजपणानं बसस्टँडवरती अगदी रस्त्याच्या कडेला सुरू होते त्या ठिकाणी मी जाऊन स्वतः धाड टाकली आणि वेळापूर या ठिकाणी धाड टाकल्यानंतर तिथले जे ए पी I आहेत गोसावी साहेब, या गोसावी साहेबांनी काय करावं की सगळ्या दारूवाल्यांना एकत्र केलं आणि माझ्या बंगल्यात घेऊन आले आणि त्या शे दोनशे लोकांनी या आमदारमुळं तुमचा दारूधंदा बंद होतोय. इतकं इतकं जर ह्या Police अधिकाऱ्यांचं तेवढंच केलं नाही, सगळ्या Police अधिकाऱ्यांना तालुक्यातल्या चारी Police स्टेशनच्या आणि सगळ्या खालच्या ए पी आयना बारा तेरा लोकांना एकत्र आणून तुमच्या विरोधातच एखादा खोटा गुन्हा दाखल करू, तुमच्या विरोधात आम्ही काहीतरी असं करू, अशा पद्धतीनं म्हणजे ती दारू बंद करायची तर बाजूलाच राहू द्या. इतकी मानसिकता जर Police खात्यामध्ये झाली असेल तर हे अवैध धंदे बंद कसे होतील? लोकमत माझ्या विरोधामध्ये घालवणं हा जर पोलिसांचा हेतू असेल तर हे किती चुकीचं आहे. माझा माळशिरस मतदारसंघ आहे कदम साहेब, तर मोक्याच्या विषयानं, अंमली पदार्थाच्या विषयानं अनेक प्रकारे म्हणजे त्यामध्ये सोल्युशन आहे, ट्यूब आहे, अशी प्रत्येक शहर शहर भागामध्ये तर हे सोल्युशनसुद्धा हे जे आपण पंक्चर काढतो याची मोटरसायकलची किंवा सायकलची, त्या सोल्युशनमध्ये ते हे ओतून थम्सअप किंवा अशा प्रकारचं पेय ओतून ही पोरं बेशुद्ध अवस्थेमध्ये बसस्टँड ज्या ज्या ठिकाणी जागा, ज्या प्लॉटिंगमध्ये बसण्याची व्यवस्था किंवा शिटिंग केलेलं आहे अशा ठिकाणी ही पडलेली असतात. तर अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं तुम्ही बिल आणलेलं आहे ही चांगली गोष्ट आहे, पण हे बिल आणत असताना या Police अधिकाऱ्यांची मानसिकता, बिल हे कागदावर राहतं आणि या Police अधिकाऱ्यांची जर मानसिकता काय करण्याची किंवा या <clears throat> समाजाला, या नव्या पिढीला वाचवण्याची नसेल तर कागदावरती बिलं करून काय होणार नाही. आजपर्यंत अनेक प्रकारचे कायदे आहेत, तसाच हा पण कायदा होईल आणि या कायद्यामधून सामान्य माणसाला काहीही मिळणार नाही. तर अध्यक्ष महोदय, माझी अशी सभागृहाला विनंती आहे, या मुद्द्यावरती सगळ्या सभागृहानं जे मुनगंटीवार साहेबांनी सांगितलं की जो नायक पिक्चर नायक पिक्चरमध्ये ज्याही पद्धतीनं त्या लोकांची समाजव्यवस्थेमधल्या लोकांची जी भावना आहे ही भावना आपण विचारात घेतली पाहिजे आणि हा कायदा करत असताना या कायद्याची अंमलबजावणी केली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
सन्माननीय सन्माननीय सदस्य राजेश पवार.
अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम या ठिकाणी सरकारचे अभिनंदन करतो की सध्या
दोन
संपूर्ण राज्यामध्ये काय मी तर म्हणाल संपूर्ण जगामध्ये या ठिकाणी ड्रग्सचा हा फार मोठा व्यसन जे आहे त्यामध्ये तरुण पिढी फार मोठ्या प्रमाणामध्ये बरबादीकडे वाटचाल तरुण पिढीची चालली आहे.
संख्यालय आहे इकडे, तुम्हाला दिली ना, मी आल्या आल्या दिली तुम्हाला.
परंतु अध्यक्ष महोदय, मला सन्माननीय गृहमंत्र्यांना हे विचारायचं आहे की आपण जे आकडेवारी सांगितलात, जे ड्रग्ज पकडण्यात आले, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, ते मला खात्री की नक्की फक्त पुणे किंवा मुंबईपुरते मर्यादित नसून सन्माननीय गृहमंत्री सन्माननीय गृहमंत्री महोदय,
पवार साहेब माझ्याकडे बघून बोला, आपण तिकडे बघून बोला, बोला.
महत्त्वाचा विषय सर अध्यक्ष महोदय, जे गुन्हे दाखल झाले ड्रग्सच्या प्रकरणामध्ये मला खात्री की नक्की फक्त ते पुणे किंवा मुंबईपुरते मर्यादित नसून राज्याच्या ग्रामीण भागामध्ये इतर शहरामध्ये सुद्धा ड्रग्स मोठ्या प्रमाणे विकल्या जात असतील. त्यामुळे मला सन्माननीय गृहमंत्र्यांना आपल्या माध्यमातून या ठिकाणी काही सुचवावंसं वाटतं की जसं Police खात्यामध्ये आर्थिक गुन्ह्यासाठी इकॉनॉमिक ऑफेन्स विंग असतात किंवा S I D, C I D, L C B असे जे आपण वेगवेगळे डिव्हिजन केलात, त्याप्रमाणे ड्रग्स कंट्रोल करण्यासाठी सुद्धा आपण Police विभागामध्ये राज्यामध्ये अशा प्रकारचं वेगळे डिव्हिजन आपण तयार करणार का, जेणेकरून विशेष पथक या ठिकाणी नेमल्यामुळे लवकरात लवकर आटोक्यात येऊ शकतात. परंतु सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी किंवा सन्माननीय सदस्य अमित साटम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वेगळे पथक करून पुन्हा ते रिकव्हरीसाठीचं पथक होऊ नये बंद करण्याऐवजी, तेवढी खात्री आपल्याला घ्यावी लागेल असं माझं आपल्याला म्हणणं आहे. दुसरं या ठिकाणी अध्यक्ष महोदय, व्यसनाचा जोपर्यंत विषय आहे, फक्त ड्रग्स एकमेव व्यसन आहे असं मला वाटत नाही, परंतु दारूचं व्यसन सुद्धा तेवढंच घातक असून पुण्याची घटना आपण बघितलात, स्वारगेटच्या बसस्थानकातली घटना पण आपण बघितलात. त्यामुळे काल सभागृहामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं की आम्ही नवीन लायसन्स दिले नाहीत दारू दुकानांचे, परंतु वाईन आणि बिअरचे मात्र लायसन्स देण्याचं जे मुक्त धोरण राज्याचं आहे त्यामुळे प्रत्येक कोपऱ्यामध्ये वाईन आणि बिअरचे दुकान उघडल्यामुळे सहजासहजी अशा प्रकारे बिअर आणि वाईन हेही दारूचेच प्रकार आहेत, सौम्य प्रकार त्याला टेक्निकली आहेत पण हे दारूचेच प्रकार आहेत. अशा प्रकारे अधिक दुकानं उघडल्यामुळे सहजासहजी उपलब्ध झाल्यामुळे सुद्धा दारू व्यसन मोठ्या प्रमाणामध्ये पसरत आहे. या धोरणाचा पुनर्विचार राज्य सरकार करेल का? दुसरा महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय, दारू उपलब्धतेचा अजून एक कारण म्हणजे छोट्या छोट्या शहरामध्ये सुद्धा, तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बार उघडे उघडल्या जात आहेत, त्यामुळे सुद्धा दारू सहज उपलब्ध होते.
ते पण चर्चा सोडून आहे ना.
याबद्दल सुद्धा आपण बारबाबत सुद्धा काही किती लाय अध्यक्ष महोदय किती बारला लायसन्स द्यायचे आहे राज्यामध्ये?
आवरा आता किती बोलणार आहेत? बोलणारी संख्या लय आहे, रात्रभर बसावं लागेल आता. चान्स देणार ना.
अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये किती बारला लायसन्स द्यायचं आहे, तसं धोरण आपण वाईन शॉप प्रमाणे राबवणार आहात का, हा माझा एक दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा एक विषय या ठिकाणी आहे की Police जे आहेत रात्री साधारणतः तीन ते चार वाजेपर्यंत बार उघडे राहतात. पोलिसांची गाडी एक वाजता दीड वाजता येते, त्यावेळेस ते बार बंद होत नाहीत. फक्त काय होतं की बारचा समोरचा दरवाजा बंद केला जातो आणि बार तसे तीन तीन वाजेपर्यंत चालू राहतात आणि ग्राहक मागच्या दारातून येणं जाणं चालू ठेवतात. याबाबत आपण काही गृह विभागाला, संपूर्ण राज्याच्या जिल्हा प्रशासनाला बारच्या टायमिंग बाबत आपण कडक धोरण राबविण्याची आपण सूचना देणार आहात का? आणि अध्यक्ष महोदय, आता मोठ्या शहरामध्ये दारूची होम डिलिव्हरी चालू झालेली आहे आदरणीय गृहमंत्री साहेब, त्यामुळे होम डिलिव्हरी होत असताना त्यावेळेस आपण काही नियमावली करणार आहात का की ज्या ठिकाणी दारू दे दिल्या जाते होम डिलिव्हरी त्या ठिकाणी त्यांच्याकडे लायसन्स आहेत का, ते वय त्यांचं त्यामध्ये दारू पिण्याचं बसतं का, यासाठी होम डिलिव्हरीबाबत सुद्धा आपण हे करणार का?
एक एक झालं.
आणि अध्यक्षमध्ये शेवटचा मुद्दा या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये शहरामध्ये देशी दारूच्या एका लायसन्सवर प्रत्येक दोनशे दोनशे गावामध्ये एका लायसन्सवर दारू विकल्या जाते आणि जेव्हा आम्ही तक्रार करतो त्यावेळेस मात्र Police नाम मात्र स्टॉक दाखवतात आणि फक्त एक आठवडा ते दारू बंद होते, विक्री पुन्हा चालू होतं.
ते झा- ते झालं का इकडं? दोन झालं का एक?
यामुळं आपण पोलिसांना कायदे कितीही करून उपयोग नाही, आपण Police खात्याला कायद्याची अंमलबजावणी कडकपणे राबविण्याची आपण सूचना देणार का?
त्याचा नंबरच नाही. हे झालं का? मंत्री महोदय, हां.